विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. रयत शिक्षण संस्था सातारा कर्मवीर विद्या प्रबोधिनी अंतर्गत घेतली जाणारी इयत्ता पाचवी कर्मवीर जीवन परिचय परीक्षा, मागील वर्षी झालेला पेपर आणि त्याची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला पहा, कुंभोज हे गाव खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचे जन्मगाव आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्मवीर भाऊराव पाटील. कुंभोज हे गाव कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 2, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1919. 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. 3 नंबरचा प्रश्न पहा, सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचे माहेर कोणते? तर सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचे माहेर पर्याय क्रमांक 4 कुंभोज हे आहे. पर्याय क्रमांक 4 कुंभोज. प्रश्न क्रमांक 4 पहा, अदाक्का हे टोपण नाव कोणाचे आहे? पहा, अदाक्का हे टोपण नाव कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पत्नी पर्याय क्रमांक 2 लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचं आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, जे मला साबरमतीला जमले नाही ते भाऊरावांनी या ठिकाणी करून दाखवलं असे उद्गार कोणी काढले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी साबरमती आश्रमामध्ये जे प्रयोग केलेले आहेत ते भाऊरावांनी या ठिकाणी करून दाखवलेले आहेत. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6 पहा, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे लहान बंधू सातारा येथे छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊसमध्ये राहत होते, त्यांचं नाव काय? तर पर्याय क्रमांक 1 बंडू पाटील. बंडू पाटील हे कर्मवीर भाऊराव पाटील यांचे लहान बंधू होते. प्रश्न क्रमांक 7 पहा, रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य कोणते? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद.
पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 8 पहा. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आजोबाचे नाव काय होते? कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आजोबाचे नाव देवेगोंडा पाटील असे होते. पर्याय क्रमांक 4, देवेगोंडा पाटील. प्रश्न क्रमांक 9 पहा. अस्पृश्यांसह सर्व मुलांनी मला खांदा द्यावा अशी माझी इच्छा आहे, आणखी एक मुलांचा सण चुकवू नका, हे भावूक उद्गार कोणी काढले? तर हे भावूक उद्गार पर्याय क्रमांक 1, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांना उद्देशून काढले. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10. कर्मवीर भाऊराव पाटील यांना भारत सरकारने पद्मभूषण हा किताब कोणत्या वर्षी दिला? कर्मवीर भाऊराव पाटील यांना भारत सरकारने पद्मभूषण हा किताब पर्याय क्रमांक 1, 1959 रोजी दिला. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 11 पहा. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे वडील निवृत्तीनंतर कोणत्या गावी राहत होते? पर्याय क्रमांक 2, ऐतवडे बुद्रुक. प्रश्न क्रमांक 12. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी युनियन बोर्डिंग हाऊस कोठे सुरू केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पुणे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी युनियन बोर्डिंग हाऊस पुणे या ठिकाणी सुरू केले होते. 13 नंबरचा प्रश्न पहा. काले येथे 1919 साली कोणत्या जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केलेले होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व अस्पृश्य, मराठा, मुस्लिम सर्वांसाठी वसतिगृह अण्णांनी काले येथे 1919 साली सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक 14 पहा. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन ज्या ठिकाणी झाले ते ससून हॉस्पिटल कोठे आहे? भाऊरावांचं निधन ज्या हॉस्पिटलमध्ये झालं ते ससून हॉस्पिटल पर्याय क्रमांक 2, पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15 पहा. Silver Jubilee Rural Training College या कॉलेजचे सध्याचे नाव काय आहे? Silver Jubilee Rural Training College या कॉलेजचे नाव सध्या महात्मा फुले अध्यापक विद्यालय असं आहे. महात्मा फुले अध्यापक विद्यालय, पर्याय क्रमांक 4. 16 नंबरचा प्रश्न पहा. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रा ब काळे म्हणजे राव बहादूर काळे यांच्या नावे प्राथमिक शाळा कोठे सुरू केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रा ब काळे यांच्या नावाने प्राथमिक शाळा सातारा या ठिकाणी सुरू केली. पर्याय क्रमांक 1, सातारा. 17 नंबरचा प्रश्न पाहूया. कमवा आणि शिका हा मंत्र देणारे महान समाजसुधारक कोण होते? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा आणि शिका हा मंत्र दिला. पर्याय क्रमांक 3, कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक 18 पहा. रयत शिक्षण संस्थेचे पहिले महाविद्यालय कोठे सुरू झाले? तर रयत शिक्षण संस्थेचे पहिले महाविद्यालय छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या ठिकाणी सुरू झाले. पर्याय क्रमांक 2, सातारा. प्रश्न क्रमांक 19 पहा. रयत शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4 ऑक्टोबर. 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली, म्हणून 4 ऑक्टोबर हा दिवस रयत शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 20 पहा. रयत शिक्षण संस्थेचे पहिले समूह विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सातारा या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील समूह विद्यापीठ सुरू करण्यात आलेले आहे. 21 नंबरचा प्रश्न पहा. रयत शिक्षण संस्थेचे ग्रामीण भागातील पहिले महाविद्यालय कोणत्या वर्षी सुरू झाले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1947 रोजी रयत शिक्षण संस्थेचे ग्रामीण भागातील पहिले महाविद्यालय सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक 22 पहा. कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षणासाठी कोल्हापूर येथे गेले त्यावेळी कोल्हापूर संस्थानचे राजे कोण होते? कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षणासाठी कोल्हापूर येथे गेले त्यावेळी कोल्हापूर संस्थानचे राजे म्हणून राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे राजे होते. पर्याय क्रमांक 2. मुष्टीफंड या योजनेत कर्मवीर भाऊराव पाटील लोकांना काय मागत होते? तर मुष्टीफंड योजना जी कर्मवीरांनी सुरू केली त्या मुष्टीफंड योजनेमध्ये एक मूठ धान्य म्हणजे लोकांनी एक एक मूठ धान्य द्यावं आणि मुलांच्या शिक्षणाची सोय करण्यासाठी मदत व्हावी हा त्याचा मागचा हेतू होता. पर्याय क्रमांक 2, धान्य हे त्याचं अचूक उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 24 पहा. आपल्या भावाच्या लग्नात आलेला सर्व हुंडा कर्मवीर अण्णांना कोणी अर्पण केला? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विठ्ठलराव देशमुख. प्रश्न क्रमांक 25, शेवटचा प्रश्न पाहूया. एक महान कर्मयोगी हे पुस्तक कोणत्या समाज सुधारकाच्या जीवन चरित्रावर आधारित आहे? एक महान कर्मयोगी हे पुस्तक पर्याय क्रमांक 1, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर आधारित आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.